जय श्री सद्गुरु ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय. रंगीत तालीम या युट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. तर आजचा व्हिडिओ एक अत्यावश्यक अशा विषयावर आधारित मी घेऊन आलेलो आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ छोटासाच आहे, परंतु या छोट्या व्हिडिओचं महत्त्व मात्र फार मोठं आहे. तर आता मार्च महिना सुरू झालेला आहे, उन्हाच्या झळा वाढलेल्या आहेत, जमीन एकदम अशी तापत आहे, सगळीकडे गरमागरमीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. अशा अवस्थेमध्ये बघा, मागच्याच महिन्यामध्ये आपल्याला थंडीनं आपण कुडकुडत होतो, परंतु जरा कुठं मार्च महिना चालू झालेला आहे आणि आपल्याला हा उन्हाचा तडाखा सहन होत नाही. आणि नुकत्याच याच मार्च महिन्यामधून मध्येच आता सुरुवात झालेली आहे, ते आपल्याला पाण्याची कमतरता बघा जाणवू लागलेली आहे. तर मित्रांनो, मला असं वाटतं की एकोणीसशे बहात्तर साली आपल्या देशामध्ये फार मोठा दुष्काळ पडला होता. म्हणजे त्यावेळेला आमचा जन्म देखील नव्हता, परंतु लोक सांगतात, आजही जुने लोक सांगतात की एकोणीसशे बहात्तर साली फार मोठा दुष्काळ पडलेला होता. या दुष्काळाची भीषणता आपण गुगलवर सर्च केल्यानंतर आपल्या लक्षात येईल. त्यावेळेला अन्नधान्याची फार मोठी टंचाई निर्माण झालेली होती. आणि हा जो एकोणीसशे बहात्तरचा दुष्काळ आहे हा महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक प्रमाणात होता, कारण त्यावेळेला पावसाचं प्रमाण एकदम कमी झालेलं होतं. पिण्याच्या पाण्याचे सगळीकडे म्हणजे प्रचंड त्रास, अतोनात हाल लोकांचं झालेलं आहे. तर मला असं वाटतं की या दुष्काळाची पुनरावृत्ती आपल्या या दोन हजार चोवीस साली होऊ नये अशी परमेश्वराची कृपा व्हावी. परंतु त्यासाठी देखील आपण आतापासूनच काहीतरी थोडीफार तयारीला लागलं पाहिजे असं मला वाटतंय. कारण बघा, गावामध्ये पिण्याचं पाणी एक दिवस जरी नाही आलं तरी गावात प्रचंड प्रमाणात हाल लोकांचं होतात. म्हणजे प्र-, एका दिवसामुळं इतकं जर होत असेल तर अजून आपल्याला हा मार्च महिना, एप्रिल, मे आणि जूनला पाऊस लागेल का नाही माहीत नाही. त्यामुळं आपण होता होईल तेवढं पाणी वाचवणं गरजेचं आहे. आपण कुठली पण गोष्ट खरेदी करताना आपले पैसे वाचवतो, काटकसर करतो. आता आपल्याला पाण्यामध्ये काटकसर करण्याची वेळ आलेली आहे मित्रांनो. पाणी म्हणजे जीवन. आपण सर्वांनी पाणी, प्रत्येक गोष्टीत पाणी वाचवायचा प्रयत्न करा. पूर्वीसारखं म्हणजे आवाढवी असं पाणी खर्च करू नका. भांडी धुताना, कपडे धुताना, आंघोळीला देखील लिमिटेड जेवढं आवश्यक आहे तेवढंच पाणी वापरणं गरजेचं आहे. आणि ही काळाची नाही का पावलं ओळखून आपण आपल्या जीवनामध्ये थोडासा बदल केला पाहिजे, अन्यथा येणारा काळ हा आपल्यासाठी भयानक असेल. भाजीपाल्याचे दर वाढतील, चोऱ्या वाढतील, लोकांच्याकडे बँकेत भरपूर पैसे आहेत, सगळ्यांच्याकडे पैसे असतील, पण पाणी कुठंच मिळणार नाही. पाणी आपण बनवणं फार अवघड आहे. निसर्गातला साठा आहे, परमेश्वराने दिलेली देणगी आहे, ते आपण पुरवून पुरवून वापरूया आणि पाणी वाचूया आणि आपलं जीवन जगवूया. पाणी वाचवा, जग वाचवा. तर हा होता आजचा व्हिडिओ. धन्यवाद.